आणि असाच एक तरुण तडफदार आम्हाला खासदार संसदेत पाठवायचा आहे, म्हणून विकासाच्या मुद्द्यावरच आम्हाला सा- खासदार बनवायचे त्यांना.
विकासाच्या मुद्द्यावर
आमचे खासदार मुळीच येत नाही आमच्याकडे आणि आमच्या प्रत्येक समस्या सोडवतील अशी आमच्याकडून शंभर टक्के अपेक्षा आहे.
किती सरकार
मंगेश दादा कमीत कमी तीन लाखाच्या लीड आमची तरी अपेक्षा आहे, पण गोरगरीब जनतेचा सगळा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे. घरात बसून हा विकास होत नसतो, त्यासाठी जावं लागतं जनतेत आणि विकासाच्या मुद्द्यावर. आणि तरुण एक युवक आज जरी आमच्यापर्यंत त्यांची कामं कमी दिसली असतील, अं, प्रत्यक्षात अं, आमचं आता मंगेश भाऊंना यासाठी पाठिंबा आहे की आमच्या तालुक्याच्या ज्या काही बऱ्याचशा योजना आहे तर त्या योजनापासून आम्ही वंचित आहे. कारण अं, फुलंब्री तालुक्यामध्ये बघितलं तर विहिरी सगळ्या मंजूर झाल्या आणि आमच्या भोकरदन असो किंवा जाफराबाद असो आमच्याकडे काय विहिरी होत नाही. हं? को- शासकीय लाभ आम्हाला भेटत नाही.
शासकीय लाभ नाही.
आणि जर विहिरी घ्यायच्या असेल तर आम्हाला मागे पण विहिरी आल्या होत्या, पण पन्नास पन्नास हजार रुपये द्यावे लागले गावातून. तीन तीन चार चार विहिरी झाल्या तर पन्नास पन्नास हजार रुपये घेतले.
ज्या मुद्द्यावरती मंगेश साबळे यांनी आवाज उठवला होता आणि त्या तालुक्यात बऱ्यापैकी विहिरी झाल्या असं असंख्य नागरिक म्हणतात, त्या मुद्द्यावरती तुमच्या तालुक्यात विहिरी झाल्यात की नाही?
हो हो, आमच्याकडे त्या विहिरीच झाल्या नाही म्हणून सनी आम्हाला असं वाटतं की बुवा आमच्या योजना कुठं जात्या. प्रत्येक वेळेस अनुदान असलं तर पहिलं संभाजीनगर अगोदर येतं, पण जालन्याला आम्हाला येत नाही. बऱ्याचशा गोष्टी आता की गोठे आलेत आपल्याकडं, पण गोठे आले तर पंधरा हजाराच्या खाली आम्हाला गोठा भेटत नाही. जर पंधरा हजार दिले नाही तर गोठाच येत नाही.
हे पैसे शासकीय तिजोरीत भरायला लागतात की वेगळ्या पद्धतीने द्यायला?
फुलम फुलंब्री
कुठेतरी अधिकारी खालचे जे अधिकारी ते नीट काम करत नाही आमच्याकडे. कारण सरपंच असला तो पैसे मागतो, तो सांगतो की बीडीओ पैसे घेतात. सरळ सरळ उघड उघड आमच्या भोकरदनमध्ये बिगर पैशाची एकही योजना आम्हाला येत नाही. आणि जर योजना आम्हाला जर सत्तर हजाराची योजना जर पंधरा वीस हजार जात असेल तर आमच्या हातात येतं काय? अशा योजना आम्हाला नकोय ना.
बरं. प्र- प्रशासकीय अधिकाऱ्यांना तुम्ही अ, हे प्रश्न विचारले आहेत का की अशा पद्धतीने आम्हाला त्रास होतो, जसा प्रश्न मंगेश साबळेंनी?
आता दादा आम्ही म्हणजे एकच माणूस नसेल ना किंवा अधिकाऱ्याला विचारत नसेल, प्रत्येक गावाचा सरपंच विचारत असेल तर हा पैसा कुठं जातो ते त्यांनी विचारलं पाहिजे. कारण ते दादा आमचे सन्माननीय खासदार आहे, त्यांच्यापर्यंत हा कधीतरी विषय गेलेलाच असावा ना किंवा हे पैसे कशाला लागते. कोणीतरी गावचा स्थानिक पातळीवरचा कोणीतरी सरपंच विचारत असेल व्हिडिओला समजा की हे पैसे कोण घेतं, किंवा दादाला सांगायला पाहिजे होते यांनी की बा हे पैसे जातात कुठं.
अत्यंत महत्वाचा मुद्दा की खूप सारा निधी हा शासनाकडनं येतो या सगळ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी हा निधी खर्च केला जावा अशी शासनाची म्हणणं असतं आणि त्या दरम्यान ज्यांच्या हातापर्यंत हा जातो तो तुमच्यापर्यंत पोहोचतो का?
बरोबर, हो बरोबर आहे. मुळीच पोहोचत नाही. काय होतं की बा प्रत्येक अधिकारी जर आपल्याला कोणतंही काम जर पहिले सँक्शन करायचं, मंजुरी करायचं, तर त्याला पंधरा वीस हजार रुपये जर नुसतं गोठ्याला लागत असतील तर त्याचा एकूण मूळ किंमत किती? जर सुरुवातीला मंजूर करायला पंधरा वीस हजार, पुन्हा बिल द्यायच्या वेळेस आपले प्रत्येक बिल द्यायच्या वेळेस कोणी दोन हजार मागतं, कोणी तीन हजार मागतं, कोणी फोटो काढायचं मागतं. ही योजना आमच्यापर्यंत पोहोचतच नाही ना. आणि या सरकारी अशा योजना जर आम्हाला भेटत असेल तर शेतकरी कधी मोठा होणार? नुसतं नावालाच योजना, नामधारी योजना आम्हाला नको आहे ना.
हा सगळा राग
या मतपेटीतून नक्कीच होणार, कारण आमच्याकडे तर शंभर टक्के मतपेटीतून बदल होणार आहे.
हा सगळा मतपेटीतून व्यक्त होणार का?
कारण शेतकरी हा बोलून दाखवत नसतो, करून दाखवत असतो. आणि आम्हाला एक यावेळेस तरी आम्हाला एक युवक, कारण त्यांनी त्यांच्या तालुक्यामध्ये बरेच आवाज उठवले प्रत्येक कामाला. स्वतःच गाव बघा तुम्ही, कोणता तरी एक जरी की त्यांची सत्ता नसेल पण शेवटी धाक आहे प्रत्येकावर. कारण त्यांचे आंदोलन किंवा त्यांचे काम असे तत्पर आहे की ते स- समोरच्या अं, म्हणजे अधिकाऱ्याला असा घाम पडतात की ते कामच करावं लागतं. आणि असाच एक तरुण तडफदार आम्हाला खासदार संसदेत पाठवायचा आहे, म्हणून विकासाच्या मुद्द्यावरच आम्हाला सा- खासदार बनवायचं आहे त्यांना.
विकासाच्या मुद्द्यावर.
मग
आणि आमच्याकडे ज्या समजा की लोकांची समस्या आहे, आमचे खासदार मुळीच येत नाही आमच्याकडे. त्यासाठी आम्हाला दादांना एकच विनंती करणं आहे की आम्हाला एक जनता दरबाराचं तुम्ही एक आश्वासन द्या किंवा आम्हाला एक प्रत्येक तालुक्यासाठी एक जनता दरबार म्हणून आम्हाला एक काहीतरी असं तुमचा शब्द द्या की आम्ही आमच्या समस्या तत्पर तुमच्यापर्यंत पोहोचू शकाल. आठ दिवसात नाही, पंधरा दिवसात नाही, पण महिनाभरात तरी तुमच्या आम- म्हणजे आमच्या ज्या समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल आणि तुम्ही ते संसदेत नक्की मांडाल, अशी एवढी एक अपेक्षा आहे आमची.
पण निवडणूक काळात समजा काय आश्वासनं दिली जातात, पण एकदा निवडून गेलं की ते आश्वासनाकडं बघितलं जातं.
हम्म. काय होतं, ज्यांच्याकडे पैसा किंवा भरभक्कम म्हणजे अं, हे झालेलं आहे ते नाही बघणार, पण एक आमचा एक असा लाडका उमेदवार आहे की ते आमच्याकडे नक्कीच आम्हा म्हणजे अं, लक्ष करतील आणि आमच्या प्रत्येक समस्या सोडवतील, अशी आमच्याकडून शंभर टक्के अपेक्षा आहे.
पंचवीस वर्षाचा युवक आणि एक सरपंच लोकसभेपर्यंत पोहोचू शकेल का?
शंभर टक्के, कारण त्यांचं म्हणजे असं स्टंट वगैरे काही नसतो, पण त्यांनी जे मांग म्हणताय ना गाडी जाळी तर स्टंट नाही, तो एक त्यांचा म्हणजे अं, विरोध म्हणजे काय म्हणतो आपण निषेध होता स्वतःचा. जर मला कोणत्याही गोष्टीचा समाजासाठी जर अन्याय होत असेल तर मला माझा राग आला तर मी माझं काही करू शकतो. समजा उदाहरणार्थ
कितीचे लीड नाही ते बरोबर मंगेश साबळे?
मंगेश दादा कमीत कमी तीन लाखाच्या लीड आमची तरी अपेक्षा आहे, पण गोरगरीब जनतेचा सगळा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे. बघू आम्हाला विजय तर नक्कीच आहे आमचा, पण लीड जे येईल ते
मंगेश साबळेंच्या पाठीमागं फक्त तरुण आहेत का सगळ्याच वयोगटातले आहेत?
सर्व वयोगटातील आहे आणि सगळ्या जाती धर्मातले लोक आहेत. आता काय झालं, जाती धर्म हा करून जमत नाही आणि ते स्वतः करत पण नाही. गोरगरीब कोणताही माणूस त्यांच्यापर्यंत समस्या घेऊन जातो की दादा आमचं हे काम अडलेलं आहे, ते तत्पर तेच काम लक्षात घेऊन सनी त्यांच्या सगळ्यांना ते पाठिंबा देतात. म्हणून सनी आम्हाला खासदार आमचे मंगेश दादाच पाहिजे.
मतदान जातीच्या मुद्द्यावर होईल की विकासात?
विकासाच्या मुद्द्यावर आणि तरुण एक युवक आज जरी आमच्यापर्यंत त्यांची कामं कमी दिसले असतील, कारण एक छोटासा सरपंच आहे, आजपर्यंत त्यांच्यापर्यंत काही ताकद नाहीये, पण ते उद्या संसदेत गेल्यानंतर मुळे- मुळीच ते आमच्यासाठी सर्वांपर्यंत पोहोचतील. आता त्यांचं मुळात एक सरपंच काय करू शकतो, इतके चालू आमच्याकडे जवळ सात ते आठ तालुके आपल्या आता समजा अं, लोकसभेमध्ये, तर ते मुळीच सर्वांपर्यंत पोहोचले नसतील, पण आता नक्कीच ते सगळ्यांसाठी काम करतील एवढी आम्हाला अपेक्षा आहे शेतकऱ्यांना. सर्व
काही जण म्हणतात सरपंच कुठं खासदार होत असतं का, अशा लोकांना काय सांगा?
तसं काही नसतं, पैसा हा काही सर्वस्व नसतं. पैसा आमच्याकडे मुळीच नसेल, पण आमच्याकडे शेतकरी वर्ग किंवा अठरा पगड जातीचे सगळ्यांनी एकत्र येऊन, कारण पंचवीस वर्षामध्ये सत्य झालेले आहे, त्यांनी काहीच आमच्याकडे विकास केलेला नाही ना. घरात बसून हा विकास होत नसतो, त्यासाठी जावं लागतं जनतेत आणि बांधावरच जावं लागतं शेतकऱ्यांच्या, त्यावेळेसच त्यांना समस्या सोडवता येतात.